अल्पसंख्याक समाजाच्या शिक्षण आरक्षण व संरक्षण बाबत योग्य ते कृती कार्यक्रम शासनामार्फत आखण्याच्या मागणीसाठी मौलाना आझाद विचार मंचच्या वतीनं सोलापुरात एक दिवसाचे धरणे आंदोलन करून लक्ष वेधण्यात आले एकोणीस जुलै दोन हजार चौदाच्या च्या महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण द्यावे केंद्र व राज्याच्या अर्थसंकल्पात लोकसंख्येच्या प्रमाणात अल्पसंख्याक समाजाला निधीची तरतूद करावी पंतप्रधान पंधरा कलमी कार्यक्रमाची अंमलबजावणी करावी मुस्लिम समाजाच्या शैक्षणिक विकासासाठी प्राथमिक ते उच्च शिक्षणापर्यंत शंभर टक्के शिष्यवृत्ती द्यावी मुस्लिम विद्यार्थ्यांसाठी शासकीय सोय करावी सोलापुरातील उर्दू घर त्वरित कार्यान्वित करावे राज्यातील वक्फ संपत्तीचा उपयोग मुस्लिम समाजाच्या उन्नतीसाठी करावा यासह सोळा मागण्यांकडे या, या आंदोलनाद्वारे लक्ष वेधण्यात आले दरम्यान मंचचे प्रदेश उपाध्यक्ष हसीब नदाफ यांनी आपली भूमिका स्पष्ट केली या आंदोलनात विचार मंचचे शहराध्यक्ष शौकत पठाण जिल्हाध्यक्ष इस्माईल पटेल इरफान महाजन बाबू पटेल गौस तांबोळी डॉक्टर एम शेख कोमारोह सय्यद समी अल्लाह शेख सरपराज अहमद राजा बागवान जमीर शेख शोएब चौधरी सलाउद्दीन शेख निसार शेख मुस्ताक लालकोट जावेद पटेल यांच्यासह मुस्लिम समाजातील मान्यवर सर्वपक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते आज अठरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पातळीवर अल्पसंख्याक दिवस साजरा करण्यात येतो खऱ्या अर्थानं जगाने आज अल्पसंख्यांकाच्या हक्क आणि अधिकाराची संहिता स्वीकारलेली आहे पण दुर्दैवाने आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रात अल्पसंख्याकांना घटनात्मक अधिकारापासून वंचित ठेवण्याचं कारस्थान सुरू आहे मुस्लिम समाजाच्या मोठ्या प्रमाणामध्ये मॉब लिंचिंग होताना दिसत आहेत शिक्षणाचे प्रश्न आहेत आरक्षणाचे प्रश्न आहेत या अगोदर गोपालसिंग आयोग असेल सच्चर समिती असेल रंगनाथ मिश्रा कमिशन असेल डॉक्टर महमूद रहमान अभ्यासगट असेल या सगळ्या अभ्यास गटाने मुस्लिम समाजाची आर्थिक स्थिती सामाजिक स्थिती ही या देशामधल्या मागासवर्गीय समाजापेक्षाही अत्यंत खालावलेली असल्याचं आयरणीवर आणलेलं आहे अशा परिस्थितीमध्ये गेल्या वीस वर्षाच्या काळामध्ये मुल मुस्लिम समाजाचे खास करून शिक्षणाचे हक्क आणि अधिकार हिरावून घेण्याचं काम चालू आहे एकोणीस जुलै दोन हजार चौदा रोजी मराठा समाजाच्या सोबतच मुस्लिम समाजाला सुद्धा पाच टक्के आरक्षण देण्यात आलं पण मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आयोग समित्या नेमल्या जात आहेत आम्हा आम्ही त्याचे स्वागत करतोय मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे अशी मुस्लिम समाजाची भूमिका आहे पण त्याचबरोबर अत्यंत मागास असलेल्या मुस्लिम समाजाचा काय हा खरा प्रश्न आहे हा भेदभाव संविधानात्मक भेदभाव संविधानाच्या विरोधामध्ये हे शासन वागत आहे हे शासनाला वटणीवर आणण्याच्या दृष्टिकोनातून आणि आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशातून आज अठरा डिसेंबर राज्याच्या पातळीवर मौलाना आझाद मंचच्या माध्यमातून आम्ही हा धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे या धरणे आंदोलनाच्या नंतर शासनाने आम्हाला आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अर्थसंकल्पामध्ये yeah. तरतूद करावी अशी प्रमुख मागणी आहे शिक्षणाच्या ज्या योजना कागदावर कागदा आहेत त्या बर कागदावर न ठेवता त्या त्याची अंमलबजावणी करावी त्याचबरोबर दोन हजार पाच आणि सहा साली तो अल्पसंख्याकासाठी पंधरा कलमी कार्यक्रम आखण्यात आला त्याची कार्यक्रमाची आखणी जिल्ह्याच्या पातळीवर होताना दिसत नाही तर ती जिल्ह्याच्या पातळीवर जिल्हाधिकाऱ्यांनी करावी अशी आमची आग्रहाची मागणी आहे मुस्लिम समाजाचा उर्दू घर जो दोन हजार साठी सोलापूरसाठी मंजूर झाला फक्त आठ कोटीचं ते बजेट आहे आणि ते आठ कोटीचं बजेट आणि ते कार्यान्वित करण्यासाठी दोन हजार तेवीस सुद्धा का दहा वर्ष झाले तो कुठल्याही कृती कार्यक्रम या शासनाकडून आखलं जात नाही त्वरित ते दुवार आपला जो उर्दू घर आहे तो सुरू करावी त्याचबरोबर वक्फच्या प्रॉपर्टीचे मोठे प्रश्न महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत सोलापूर जिल्ह्यात सुद्धा मोठे प्रश्न आहेत त्या वक्फच्या प्रॉपर्टीवर इन्क्रोचमेंट आहे अतिक्रमण आहे शासनाचं अतिक्रमण आहे या शासनाने अतिक्रमण खाली करून तो मुस्लिम समाजाच्या शिक्षण आणि सामाजिक महिलांच्या वृद्धीसाठी ते करावं अशी आमची प्रमुख मागणी आहे आम्ही रस्त्यावर समाजाला उतरू आणि आमच्या मागण्या महात्मा गांधीजींनी आम्हाला जो या देशामध्ये सत्याग्रहाचा अधिकार दिलेला आहे उपोषणाचा अधिकार दिलेला आहे आंदोलनाचा अधिकार आम्हाला संविधानात्मक जे दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा आम्ही हत्यार वापर करून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी मुस्लिम समाजाचं प्रबोधन करतो आहे आणि त्याला आंदोलनामध्ये उतरवल्याशिवाय राहणार नाही